सोलापूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशोकनगर सेवा विभागाच्या वतीने मागील वर्षीचे दहावीचे पुस्तके, शैक्षणिक साहित्य आणि इतर शैक्षणिकदृष्ट्या लागणारे साहित्य कोणाकडे असतील आणि ते त्यांना लागत नसतील, पण ते इतरांच्या कामाला येणारे असतील, तर ते सेवा विभागाकडे द्यावे. सेवा विभागाच्या वतीनं ज्यांना खरोखरच गरज आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत ते वस्तू पोच करण्याची जबाबदारी अशोकनगर सेवा विभाग घेणार आहे. तसेच आपल्याकडे असलेले वापरात नसलेले एखादी सायकल असेल तर ते एका गरीब गरजू व्यक्तींच्या नक्की कामी येईल आणि ते सायकल सेवा विभागामार्फत ज्यांना गरज आहे त्यांना देण्यात येईल. अशा प्रकारे जर कोणाला मदत करायची असेल तर पुढे दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. गणेश सिद्धराम गाजूल, अंकिता टेलर, मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न एक्केचाळीस सत्याहत्तर एकवीस.